नमस्कार प्रेक्षकांनो, श्री स्वामी समर्थ. बऱ्याच महिलांना लाडक्या बहीण योजनेचे पैसे जमा झालेले आहेत, परंतु काही महिला अशा आहेत की त्यांना अप्रुव्हल मेसेज आलेला आहे, परंतु त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीत. तर त्या महिलांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. सर्वांनी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे की लाडक्या बहीण योजनेचे पैसे हे आधार कार्ड लिंक असलेल्या खात्यामध्ये जमा होणार होते. त्यामुळे बऱ्याचशा महिलांना माहीत नाही आहे की आपलं आधार कार्ड कुठल्या खात्याला लिंक आहे किंवा आहे की नाही. तर ते कसं बघायचं हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सुरुवातीला कुठलंही एक ब्राउझर ओपन करून घ्या. मी क्रोम ब्राउझर ओपन करत आहे. नंतर सर्च बारमध्ये टाईप करा my Aadhaar login, my Aadhaar login. My Aadhaar login search केल्यानंतर जो पहिल्या नंबरचा ऑप्शन येत आहे माय आधार लॉग इन, त्यावर तुम्ही क्लिक करा. ते ओपन होत आहे, एक मिनटं. ओके, हे ओपन झालं आहे. नंतर जरा खाली स्क्रोल करा, त्यामध्ये बँक सीडिंग स्टेटस हा ऑप्शन तुम्हाला दिसेल. बँक सीडिंग स्टेटस, त्यावर एकदा क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपल्याला आधार कार्ड नंबर आणि कॅप्चा टाकून आपल्याला आपल्या आधारला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर एक OTP येतो. त्या OTPची गरज आता इथे लागणार आहे. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. या चॅनलवर आपण अशाच महत्त्वपूर्ण ज्या काही नवीन नवीन योजनांचे अपडेट्स असतात तसेच अदर टेक्निकल माहिती आपण या चॅनलवर देत असतो. ओपन झालेला आहे पेज. इथं इंटर आधार नंबर आहे, तिथे तुम्ही तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि जिथं इंटर कॅप्चा दिलेला आहे तिथं ह्या पुढील कॉलममध्ये जे नंबर्स आणि जे लेटर्स असतात ते इथं तुम्ही कॅप्चा म्हणून टाकायचे आहेत आणि log in with OTP यावर क्लिक करायचं आहे. मी टाकून लॉग इन करून घेते. लॉग इन केल्यानंतर परत तुमच्यापुढे असाच प्रकारचा एक इंटरफेस ओपन होईल. पुन्हा एकदा तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्या पुढे ओपन होईल. त्यामध्ये आधार नंबर, बँक सीडिंग स्टेटस तुम्हाला दिसेल. इथे बँक सीडिंग स्टेटस इनॲक्टिव्ह दिसत आहे. अशा केसेसमध्ये तुम्हाला बँकेमध्ये जाऊन आपल्या बँकेला आधार कार्ड लिंक करून घ्यायची गरज लागेल. आणि ज्यांच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक आहे त्यांचा इंटरफेस वेगळा दिसेल. तो अशा प्रकारचा बघा. तिथे आधार नंबर, तुमचं कुठल्या बँकेला आधार कार्ड लिंक आहे त्या बँकेचं नाव, बँक सीडिंग स्टेटस इथे तुम्हाला ॲक्टिव्ह दिसेल. तसेच तुम्ही बँक खात्याची सुरुवात कधी केलेली आहे, म्हणजे कधी बँक खातं ओपन केलेलं आहे त्याची तारीख अशा प्रकारे दाखवेल. जिथं आधार कार्डला तुमच्या बँक सीड आहे त्याचा इंटरफेस अशा प्रकारचा आहे. तिथे तुम्हाला ॲक्टिव्ह दिसत आहे बघा. आणि जो मागील फोटो होता त्यामध्ये आपल्याला स्टेटस इनॲक्टिव्ह दिसतोय. यावरून तुम्हाला कळेल की तुमच्या बँक खात्याला कोणता, सॉरी, तुमच्या आधार कार्डला कोणतं बँक खातं लिंक आहे किंवा आहे की नाही. बऱ्याचदा काय होतं आहे महिलांनो की आपले एकपेक्षा अधिक खातं असतात आणि अशा वेळेला आपल्याला फारशी जुनी खाते जर आठवत नसेल तर बऱ्याचदा असं होतं की जे आपलं जुनं बँक अकाउंट आहे त्याला आपलं आधार कार्ड लिंक असतो आणि आपल्याला त्याचा विसर पडलेला असतो. त्यामुळे ह्या लाडक्या बहीण योजनेचे पैसे बऱ्याचदा या लॉग इन केलेल्यानंतर, सॉरी, आपल्या आधार कार्डला लिंक असलेल्या खात्यावर जमा झालेले आहेत आणि ते आपल्याला माहीत नाही आहेत. त्यामुळे या व्हिडिओद्वारे आपण या व्हिडिओतल्या माहितीनुसार आपण लॉग इन करून आपल्या आधार कार्डला कोणतं बँक खातं लिंक आहे हे बघून त्या बँकेत आपल्या ह्या पैशाची चौकशी करू शकतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल.